नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस पाटीलच्या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या तुफान प्रतिसादाबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. पोलीस भरती, सरळ सेवा आणि MPSC किंवा कुठलीही स्पर्धा परीक्षा तुम्ही जर करत असाल तर तुमच्यासाठी चालू घडामोडीवाला दररोज Daily PDF आपल्या Telegram चॅनलवर देत असतो, तसंच क्विज स्वरूपात सुद्धा ते प्रश्न देत असतो. तर ह्या गोष्टीचा लाभ घ्या. आज दिनांक 11 ऑक्टोबर, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जर तुम्ही पोलीस पाटील जालना जिल्हा विशेष हा व्हिडिओ बघितला नसेल, पार्ट 1 पार्ट 2 असे व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे आणि आपल्या चॅनलवरही तुम्ही सरळ जाऊन बघू शकता. आणि तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल आणि जालना जिल्ह्याच्या संबंधित तुम्हाला माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ अगदी समर्पक आहे, तर प्रत्येकानं बघावं. आणि या संदर्भातली तुम्ही कुठल्याही परीक्षेची तयारी करत असाल तर जालना जिल्हा तुमचा संपूर्ण यामधून कव्हर होईल आणि जालना जिल्ह्याची विशेष PDF सुद्धा तुम्हाला या ठिकाणी 286 प्रश्न दोन व्हिडिओतून आणि PDF मधून दिलेले आहेत, तर त्या गोष्टीचा लाभ घ्या. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजचा पहिला प्रश्न आहे, साहित्यातील नोबेल पुरस्कार 2025 कोणाला मिळाला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, लाझलो क्रास्नाहोरकाई. ठीक आहे, साहित्याचा नोबेल पुरस्कार 2025 साहित्य नोबेल विजेते, जे आत्ताच आपण अवघड नाव वाचलं, लाझलो क्रास्नाहोरकाई. ठीक आहे, दोनदा याच्यामुळे वाचतोय कारण ते लक्षात राहावं. हंगेरी या देशाच्या ह्या व्यक्ती आहेत. पुरस्काराचे कारण आहे प्रभावशाली आणि दूरदर्शी साहित्यकृतीसाठी यांना हा पुरस्कार मिळाला. घोषणा करणारी संस्था आहे Royal Swedish Academy of Sciences. 2024 मध्ये 2024 साहित्यातील नोबेल विजेती म्हणजे मागच्या वर्षीची होती हान कांग, ज्या दक्षिण कोरिया या देशाच्या होत्या. विशेषत्व काय आहे, नोबेल मिळवणाऱ्या या पहिल्या कोरियन लेखिका आहेत. ठीक आहे, दक्षिण कोरिया उत्तर कोरिया दोन वेगवेगळे देश आहेत. ठीक आहे, त्यांना त्या सगळ्या नागरिकांना दोन्ही देशाच्या कोरियन म्हणतात. तर ही महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, तर हे सगळं लक्षात ठेवायचं. बघा, नोबेल पुरस्काराच्या बद्दलची माहिती. आता ही जी स्लाइड आहे ही एकदम काळजीपूर्वक वाचून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, त्याच्यानंतर मी विश्लेषण करतो, कारण नोबेल पुरस्काराबद्दल नंतर तुम्हाला कुठेही वाचण्याची काही गरज पडणार नाही. नोबेल पुरस्कार कोणाच्या नावाने सुरू करण्यात आलाय? Alfred Bernhard Nobel. कोण होते ते? ते एक रसायनशास्त्रज्ञ, अभियंता, व्यापारी आणि संशोधक होते. त्यांचा जन्म 21 ऑक्टोबर 1833 रोजी स्टॉकहोम, स्वीडन या देशातल्या स्टॉकहोम या शहरात झाला. त्यांचं निधन 10 डिसेंबर 1896 रोजी इटली या देशामध्ये झालं. ठीक आहे. वयाच्या 17व्या वर्षी त्यांनी स्वीडिश, रशियन, फ्रेंच, इंग्रजी आणि जर्मन भाषेत बोलू आणि लिहू शकत होते. बघा किती खतरनाक माणूस होता. किती स्वीडिश, रशियन, फ्रेंच, इंग्रजी आणि जर्मन. इथं आपल्या इंग्रजीतच कार्यक्रम लागून जातो. 1852 मध्ये वडिलांच्या कारखान्यात क्रिमियन युद्धादरम्यान लष्करी उपकरणे त्यांनी बनवली. 1862 मध्ये नोबेलने नायट्रोग्लिसरीन तयार करण्यासाठी एक छोटा कारखाना बनला. 1863 मध्ये व्यावहारिक डिटोनेटरचा शोध लावला. या शोधामुळे उच्च स्फोटकांचा आधुनिक वापर सुरू झाला. 1865 मध्ये ब्लास्टिंग कॅपची रचना केली. कृत्रिम रेशीम आणि चामड्यासारख्या विविध गोष्टींचाही त्यांनी शोध लावला होता. 1875 मध्ये नोबेलने डायनामाइटपेक्षा अधिक स्थिर आणि शक्तिशाली जेल ग्नाइटचा शोध लावला. ठीक आहे. एकूण 350हून अधिक पेटंट अनेक देशांमध्ये नोंदवले. ठीक आहे, म्हणजे यांनी 350 पेक्षा जास्त शोध लावलेले आहेत. दुसरा प्रश्न बघा, आज पुरस्कारावरच जास्त प्रश्न आहे आणि नोबेल आज आपण क्लिअरच करणार आहोत. सासरा रामानुजन पुरस्कार 2025 कोणाला मिळाला? तर हा मिळाला option B, doctor Alexander Smith. Reserve बँकेचे नवीन डेप्युटी गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आणि ही आलेली आहे ऑप्शन डी, शिरीष चंद्र मुर्मू. ठीक आहे, रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर नवीन नियुक्त्या याच्यावर एकदा बघूया. शिरीष चंद्र मुर्मू यांची रिझर्व्ह बँकेचे पुढील डेप्युटी गव्हर्नर म्हणून नियुक्ती झाली. ते 9 ऑक्टोबर 2025 पासून एम राजेश्वर राव यांच्या जागी येतील. ठीक आहे, म्हणजे आता ते आलेलेच आहे परवापासून. मुर्मू सध्या मध्यवर्ती बँकेत कार्यकारी संचालक म्हणून काम करत आहेत. मुर्मू म्हणजे कोणते मुर्मू? शिरीषचंद्र मुर्मू. नाहीतर तुम्ही आपल्या मुर्मू म्हटलं की आपल्याला राष्ट्रपती आठवतात. सध्याच्या डेप्युटी गव्हर्नर मध्ये शिरीषचंद्र मुर्मू व्यतिरिक्त TB Ravishankar, Swaminathan जे आणि पूनम गुप्ता यांचा समावेश आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न बघूया. ब्रिक्स शिखर परिषद 2026 कोणत्या देशात होणार आहे?
आणि हे होणार आहे आपल्या देशात भारतामध्ये, ऑप्शन डी. महत्वाच्या परिषदा आणि त्याचे ठिकाणं 2025 मधलं बघूया. 2026 मध्ये ब्रिक्स शिखर परिषद भारतामध्ये होणार आहे. बॉन हवामान परिषद 2025 जर्मनीमध्ये झाली. 7वे हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद पुण्यामध्ये झाली. पहिला आशियान भारत क्रूज संवाद चेन्नई या ठिकाणी झाला. तर क्वाड 2025 ची बैठक भारतात झाली. ग्रीन हायड्रोजन समिट 2025 आंध्र प्रदेश, तर AI impact summit 2026 भारतामध्ये झालं. 25वे शांघाय शिखर परिषद 2025 चीनमध्ये, आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद 2025 भारतात, तर विज्ञान शिखर परिषद 2025 न्यूयॉर्क शहर अमेरिका या ठिकाणी. तर हे लक्षात ठेवा. पाचवा प्रश्न, ज्युडो ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिप 2025 मध्ये भारतातील पहिले पदक जिंकणारी पहिली खेळाडू कोण? पहिली खेळाडू कोण ठरली भारतासाठी पहिले पदक जिंकणारी? ठीक आहे, तर ह्याचं उत्तर आहे ऑप्शन सी लिंथोई चंबम. ठीक आहे, पहिली खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक 6, इंडिया मोबाईल काँग्रेस IMC 2025 चे उद्घाटन कोणी केलंय? आणि हे उद्घाटन केले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. प्रश्न क्रमांक 7, न्यू स्टार्ट करार कोणत्या दोन देशांमधील अण्वस्त्र नियंत्रणांशी संबंधित आहे? ठीक आहे, करारावर सुद्धा एक प्रश्न येत असतो. तर हा करार आहे रशिया आणि अमेरिका या दोन देशांमधला. प्रश्न क्रमांक 8, my Bharat national service scheme NSS पुरस्कार कोणत्या मंत्रालयाने सुरू केला? तर हा केला ऑप्शन सी युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय. प्रश्न क्रमांक 9, शांततेचा नोबेल पुरस्कार 2025 कोणाला जाहीर झाला आहे? ठीक आहे, खूप महत्वाचा प्रश्न आहे. तर हा झाला मारिया कोरिना माचाडो, माकोमा, मारिया कोरिना माचाडो, लक्षात ठेवायचं. बघा, नोबेल पुरस्काराची सुरुवात झाली 1901 पासून. पुरस्काराची रक्कम 8 करोड पर्यंत एकूण 6 क्षेत्रात दिला जातो. भौतिकशास्त्राचा नोबेल म्हणजे फिजिक्सचा, रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री, शरीरविज्ञान किंवा वैद्यकशास्त्र, साहित्य, शांतता आणि 1968 पासून अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार. ठीक आहे, अशा 6 विभागामध्ये पुरस्कार दिले जातात. सुरुवातीला पहिले 5 पुरस्कार दिले जात होते. अर्थातच आपण बघितलं 1968 पासून अर्थशास्त्रामध्ये नोबेलला सुरुवात स्वीडिश बँकेच्या 300व्या वर्धापन दिनानिमित्त सुरुवात झाली. सर्व पुरस्कार स्टॉकहोम, स्वीडनची राजधानी इथे दिले जातात. फक्त शांततेचा पुरस्कार हा ओस्लो म्हणजेच नॉर्वे देशाची राजधानी येथे दिला जातो. ऑक्टोबर महिन्यात विजेत्यांची नावे घोषणा केली जाते. ठीक आहे, हे फिक्स असतं ऑक्टोबरमध्ये. तर 10 डिसेंबरला पुरस्कार दिले जातात.
एकूण 5 जणांना 2 वेळा नोबेल पुरस्कार मिळाले आहेत. ठीक आहे, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि पुरस्काराची तारीख फिक्स असते 10 डिसेंबर. मॅडम क्युरी या एकमेव महिला आहेत ज्यांना 2 वेळा नोबेल पुरस्कार मिळाला आहे. ठीक आहे, तर अशा याच्यावर प्रश्न विचारले जातात. मॅडम क्युरी, हा हे आत्ताच बघितलं, 1903 मध्ये फिजिक्स रेडिओ ऍक्टिव्हिटी आणि 1911 मध्ये केमिस्ट्री रेडियम, म्हणजे फिजिक्स आणि केमिस्ट्री असे दोन्ही पुरस्कार त्यांना मिळाला. 1974 पासून मरणोत्तर नोबेल पुरस्कार कोणालाही दिला जात नाही, जिवंत असतानाच पुरस्कार दिला जातो. ठीक आहे, याच्या आधी दिला जायचा पण 74 पासून त्यांनी बंद केलं. जिवंतपणी ज्याला पुरस्कार भेटला त्याला आनंद भेटला पाहिजे आणि हे एक नोबेल पुरस्काराचं खास वैशिष्ट्य आहे. नाही तर आपल्याकडे काय मेलेल्या लोकांना पुरस्कार देते त्यांच्या अनुयायांना खुश करण्यासाठी मरणोत्तर मरणोत्तर कॅटेगरीमध्ये. सर्वात जास्त वयाचे विजेते जॉन गुड इनफ, 93 वर्ष, केमिस्ट्री, म्हणजे त्यांचं वय 93 वर्ष आहे, केमिस्ट्रीचं नोबेल त्यांना मिळालेलं आहे, सर्वात जास्त वयाचे ते आहेत. तर सर्वात कमी वयाचा विजेता आहे मलाला युसुफझाई, 16 वर्ष, शांततेचा नोबेल यांना मिळाला, या पाकिस्तान देशाच्या आहेत. तर रेड क्रॉस सोसायटीला 3 वेळा 1917, 1944 आणि 1963 मध्ये नोबेल शांतता पुरस्कार मिळाला. तर नोबेल संदर्भात ह्या महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. महात्मा गांधीचे एकूण 5 वेळा नामांकन झाले, 1937, 1938, 1939, 1947 आणि 1948. ठीक आहे, नामांकन झाले, पुरस्कार महात्मा गांधी यांना नोबेल दिलेला नाही. नोबेल पारितोषिक भारतीय पुरस्कार मग कोणाकोणाला मिळाला ते एकदा बघून घ्या. तर हा मिळाला पहिल्यांदा रवींद्रनाथ टागोर यांना साहित्याचा नोबेल 1913ला. CV Raman यांना भौतिकशास्त्राचा नोबेल मिळाला 1930ला. याचा आधी स्क्रीनशॉट पण काढून घ्या, तुम्हाला रिव्हिजन करायला काम येईल. हरगोविंद खुराना यांना औषधशास्त्रातला 1968ला, तर मदर तेरेसा यांना शांततेचा 1979. आता ह्या मदर तेरेसा ह्या व्हॅटिकन सिटी या देशाच्या नागरिक होत्या, पण त्या भारतात येऊन राहिल्या, भारताच्या नागरिक झाल्या, त्यांना भारतरत्न पुरस्कारही दिला, कारण त्यांनी या ठिकाणी खूप समाजसेवेचं काम केलं. आणि व्हॅटिकन सिटी हा जगातला सगळ्यात छोटा देश आहे, म्हणजे 1 बाय 1 किलोमीटर सरासरी लमसम मध्ये त्याचं क्षेत्रफळ आहे. म्हणजे 1 किलोमीटर गेलं देश संपला, कोणत्याही बाजूला जा, मध्ये उभं राहिलं तर अर्धा किलोमीटर गेलं देश संपला. ठीक आहे, तर सगळ्यात छोटा देश. सुब्रमण्यम चंद्रशेखर भौतिकशास्त्राचा नोबेल यांना 1983 ला मिळाला, तर अमर्त्य सेन यांना अर्थशास्त्राचा नोबेल 1998 ला, तर व्यंकटरमण रामकृष्णन यांना रसायनशास्त्राचा नोबेल 2009 ला, तर कैलास सत्यार्थी यांना शांततेचा नोबेल 2014 ला मिळाला. अभिजित बॅनर्जी यांना अर्थशास्त्राचा नोबेल 2019 ला मिळाला. तर हे लक्षात ठेवायचं.
बघा, प्रश्न क्रमांक 10, राष्ट्रीय नारळ परिषद 2025 कुठे आयोजित करण्यात आली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पणजी, गोवा. ठीक आहे, कालच ही परिषद पार पडली. राष्ट्रीय नारळ परिषद 2025 व जागतिक नारळ दिन याच्याबद्दलच्या शॉर्ट नोट्स. राष्ट्रीय नारळ परिषद 2025 आयोजन 10 ऑक्टोबर 2025, स्थळ पणजी, गोवा, आयोजक दैनिक गोमंतक व ॲग्रोवन यांच्या संयुक्त पुढाकाराने. आणि याची थीम होती, थीमवर प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. कृषी नवोपक्रम, नारळ उत्पादनातून प्रक्रिया व मूल्यवर्धनापर्यंतच्या आव्हानांना सामोरे जाण्याची आणि संधी शोधण्याची गरज. ठीक आहे, तर ही खूप महत्वाची लंबी लचक थीम आहे. आपण नारळ एक तर देवाकडे गेलो तर देवाला फोडायला आणि कोणी आजारी पडलं तर त्याला नारळ पाणी प्यायला, याच्या पलीकडे आपण नारळकडे बघत नाही. पण कोकणामध्ये त्या लोकांचा तो व्यवसाय आहे, शेती त्याची नारळाची केली जाते किंवा त्याचं पीक घेतलं जातं, त्यांच्यासाठीचे हे कार्यक्रम खूप महत्वाचे आहे. बघा, जागतिक नारळ दिन दिनांक दरवर्षी 2 सप्टेंबर रोजी जागतिक नारळ दिन साजरा केला जातो. याची सुरुवात 2009 साली झाली. जो उद्दिष्ट आहे नारळाच्या महत्वाबाबत जनजागृती करणे, उत्पादन व प्रक्रिया उद्योगास प्रोत्साहन देणे, खूप महत्वाचं. ठीक आहे, आता 2025 ची थीम बघा, जागतिक नारळ दिनाची. आपण आधी जी थीम बघितली ती कशाची होती? त्या कार्यक्रमाची. तर नारळाची शक्ती उघड करणे, जागतिक कृतीला प्रेरणा देणे. आणि 2024 ची थीम, त्याच्यावर एक नजर टाका. एक वर्तुळाकार अर्थव्यवस्थेसाठी नारळ, कमाल मूल्यासाठी भागीदारी निर्माण करणे. तर याच्यावर कसाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण याच्यावर खूप वेळा प्रश्न विचारले गेलेले आहेत. तुम्ही पोलीस भरती करत असाल, सरळ सेवा करत असाल, MPSC करत असाल किंवा कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर तुम्ही चालू घडामोडीवाल्याच्या तीनही प्लॅटफॉर्म यूट्यूब, टेलिग्राम आणि इंस्टाग्राम सगळीकडे जॉईन व्हा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. तुम्हाला मोफत PDF आणि अनेक भरपूर अशा गोष्टी मिळत राहतील. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 11, प्लुटोनियम व्यवस्थापन आणि विल्हेवाट करार हा अमेरिका आणि कोणत्या देशादरम्यानचा करार आहे? आणि हा करार आहे ऑप्शन सी अमेरिका आणि रशिया, म्हणजे ऑप्शन सी रशिया. PM Kusum योजनेचे नोडल मंत्रालय कोणते आहे? तर हे आहे नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय. कोणत्या संस्थेने online national drugs licensing system portal विकसित केले? तर हे केलेले आहे option A, Central for Development of Advance Computing, CDAC.
हा 14वा प्रश्न बघूया. आपला माईक थोडासा प्रॉब्लेम आला होता. नांगल वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर हे आहे ऑप्शन डी पंजाब या राज्यामध्ये. आणि आपला पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने विशेष गरजा असलेल्या मुलांना मदत करण्यासाठी बचपन डे केअर सेंटर सुरू केले आहे? आणि हे केले आहे ऑप्शन डी उत्तर प्रदेश राज्य सरकारने. ठीक आहे, योजनावरचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि पोलीस पाटीलचा जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल, जालना जिल्हा विशेष 286 प्रश्न पार्ट 1 आणि पार्ट 2 मध्ये आहे. जालना जिल्ह्याच्या संपूर्ण माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमधून मिळून जाईल. त्याची PDFही तुम्हाला मोफतमध्ये Telegram चॅनलवर मिळून जाईल. जर तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, म्हणजे जर तुम्ही पोलीस पाटील करत नसाल पण पोलीस भरती करत असाल, त्यात जालना पोलीस करत असाल किंवा जालना पोलीस करत नसाल तरी सुद्धा जालना संबंधीची सर्व माहिती एकदा तुम्ही बघावी आणि वाचून घ्यावी, सगळ्यांना शेअर करावी ही विनंती. आजच्या व्हिडिओत इथेच थांबूया, भेटूया उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.